नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 24 डिसेंबर, पाहूया टॉप 10 घडामोडी. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकर याच्या भोवती आता अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडीने आपला फास आवळलाय. इक्बाल कासकरच्या ईडीने जप्त केलेल्या ठाण्यातील प्लॉट आता ईडीने ताब्यात घेतलाय. ठाणे पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकाने 2017 साली इक्बाल कासकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. ही प्रॉपर्टी खंडणीच्या माध्यमातून बळकावण्यात आली होती. या कारवाईत आता ठाण्यातील घोडबंदर रोडवर असलेल्या कामकाजाच्या प्लॉटवर आता ईडीने जप्ती टाकली आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मंत्रिमंडळ विस्तार, खाते वाटप, शपथविधी अशा अनेक राजकीय घडामोडींना वेग आलाय. महायुतीच्या मंत्र्यांना मुंबईतील मंत्रालयातील दालनाचं वाटप देखील करण्यात आलंय. खाते वाटपानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. मंत्रालयात बैठकीचा धडाका लावत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थ खात्याचा आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचा आता आढावा घेतलाय. कंपन्या तयार असतील तर नाणार प्रकल्प होणार, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय मंत्री आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे खासदार नारायण राणे यांनी दिली आहे. रत्नागिरी येथे नारायण राणे यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. त्यावेळी महायुतीतील घटक पक्षांमध्ये कोकणातल्या रिफायनरीच्या मुद्द्यांवरून परस्पर विरोधी मते असल्याचं दिसून आलं. कोकणातील रिफायनरी प्रकल्प राज्याबाहेर गेला अशी चर्चा देखील सुरू असताना नारायण राणेंनी असं विधान करून सर्वांचंच लक्ष आता वेधून घेतलंय. पुष्पा 2 या चित्रपटाच्या हैदराबादमधील संध्या या चित्रपटगृहात झालेल्या प्रीमियर दरम्यान आणि त्यातच एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. या चित्रपटगृहासमोर झालेल्या चेंगराचेंगरीत या महिलेचा मृत्यू झाला होता. यानंतर ह्या चित्रपटात प्रमुख भूमिकेत असलेला अल्लू अर्जुन हा चांगला चर्चेत आला. त्याच्या विरोधात थेट गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्यावर अटकेचाही कारवाई करण्यात आली. दरम्यान या प्रकरणात हवा मिळाल्यानंतर आता अल्लू अर्जुन या महिलांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याची त्यांनी घोषणा केली होती. त्यानंतर आता चित्रपटाच्या निर्मात्यांनी देखील महिलेच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयांची मदत जाहीर देखील केली आहे. बीडच्या मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावर राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटताना दिसून आल्या. याबाबत एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत निवेदन केलं असताना दुसरीकडे ह्या प्रकरणातील आरोपीला धनंजय मुंडे मदत करल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आता कागदपत्रे त्यांच्या एक्स अकाउंटवर पोस्ट केल्याने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचं एक विधान सध्या चर्चेत आहे. त्यावर शंकराचार्यांनी देखील टीका केली होती. ज्या पाठोपाठ आता महंत रामभद्राचार्य यांचंही वक्तव्य समोर आलंय. सरसंघचालक मोहन भागवत यांना जे म्हणायचं आहे ते त्यांचं व्यक्तिगत म्हणणं असू शकेल, ते काही हिंदू धर्माचे प्रमुख नाहीत, असं महंत रामभद्राचार्यांनी म्हटलंय.
प्रत्येक मशिदींखाली मंदिर असल्याचा दावा करून कसं चालणार? कोणत्याही प्रार्थना स्थळाखाली हिंदू मंदिर असल्याचा दावा करणं स्वीकारार्ह नसल्याचं मोहन भागवतांनी म्हटलं होतं. त्यांच्या या विधानाचा दाखला घेत आता शंकराचार्यांनी देखील त्यांच्यावर टीका केली आहे. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाच्या खातेवाटपानंतर आता बंगल्यांचं वाटप सुरू आहे. या बंगले वाटपावरून शिवसेनेतील मंत्री नाराज असल्याच्या चर्चा आहेत, कारण काही मंत्र्यांना बंगल्याऐवजी प्लॉट दिले गेलेत. महायुती सरकारमधील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनंतर सर्वात ज्येष्ठ ठरलेले मंत्री म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांना रामटेक बंगला आता मिळालाय. परंतु रामटेक बंगल्याचा इतिहास पाहिल्यास बावनकुळे बंगला बदलण्याच्या तयारीत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये रामटेक बंगला ज्या मंत्र्यांना मिळालाय त्यांचं भवितव्य काय झालंय ही चर्चा आता राजकीय विश्वात सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुका पार पडल्या, निकाल लागले. महायुतीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी आता थेट पार पडलाय. या निवडणुकीनंतर आता पहिल्यांदाच या योजनेचे पैसे मिळणार आहेत. डिसेंबरच्या हप्त्यांबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी डिसेंबरच्या हप्त्याबाबत एक मोठी बातमी दिली आहे. आजपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याचा हप्ता हा डीबीटीद्वारे लाभार्थी महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होणार असल्याचं आदिती तटकरे यांनी सांगितलंय. टीम इंडियाचे माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांच्या मेंदूत गुठळ्या झाल्याचं निदान झालंय, अशी माहिती त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी दिली आहे. युरिनरी इन्फेक्शन आणि कॉम्प्लेक्सच्या तक्रारीमुळे कांबळी यांची तब्येत बिघडल्याने त्यांना सोमवारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. कांबळींच्या उपचारांवर देखरेख ठेवणारे डॉक्टर विवेक त्रिवेदी यांनी सांगितलं, वैद्यकीय चाचण्यांमधून मेंदूंच्या गुठळ्या झाल्याची पुष्टी झाली आहे. कांबळी यांच्या प्रकृतीवर सातत्याने लक्ष ठेवण्यात येत असून मंगळवारी अतिरिक्त तपासणी देखील होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. बॉलिवूडसाठी पुढचं वर्ष कास असून आता अनेक मोठ्या चित्रपटांची कामे पूर्ण होणार आहेत, तर काही चित्रपट पुढच्या वर्षी रिलीजसाठी तयार आहेत. त्यापैकी एक म्हणजे विख्यात दिग्दर्शक संजय लीला भन्साळी यांचं लव्ह अँड वॉर हा चित्रपट. नुकतीच आई झालेली दीपिका या चित्रपटात दिसणार आहे, तर त्याचबरोबर सर्वांसोबत फोटो काढणारा ऑरी हा देखील या चित्रपटात दिसणार असल्याची आता शक्यता आहे.